नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर आम्ही आज आहोत अक्कलकोटला. आमची छान अशी तयारी झाली आहे आणि आम्ही आता दर्शनाचा दर्शनाला चाललोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे दर्शन तुम्हाला पण होईल स्वामींचं आणि आम्ही कसं दिसतोय ते पण सांगा. <laughs> तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग.
श्री स्वामी समर्थ. खरं तर या ठिकाणी यायला म्हणजे खरंच नशीब लागतं, खूप वाट बघावी लागते स्वामींचं कधी बोलवण येतंय आणि आपण या ठिकाणी जातो म्हणजे अक्कलकोटला. तर आम्हाला पण असंच झालं, खूप प्रॉब्लेम आले, काय फायनल होतच नव्हतं जायचं, काही ना काहीतरी अडचण येतच होती. त्याच्यामुळं आता नंतर पुढे पाऊस पण भरपूर चालू होणार होता आणि त्यावेळेत पण होताच भरपूर. पण मग म्हटलं नंतर काय जाणं होणार नाही, लहान मुलांना घेऊन जायचं म्हटलं तर, त्याच्यामुळं फायनल होतं की नाही शंका होती. पण फायनली आम्ही अक्कलकोटला आलो आणि मी आम्ही इथेच यात्री भुवन आहे जे की त्या संस्थानाचंच आहे. आम्ही प्रायव्हेट रूम काही घेतली नव्हती, आम्हाला लकीली मिळाल्या रूम चांगल्या अशा. मग आम्ही दोन रूम घेतल्या होत्या तिथेच. म्हणजे काय होतं, जे आपण रूमचं पे करतो तर ते त्या म्हणजे जे अक्कलकोटला जे भाविक येतात किंवा जे अन्नदान होतं तिथं, तर त्याच्यासाठी ते त्याचा जास्त उपयोग होतो. त्याच्यामुळं मग प्रायव्हेट रूम न घेता, पण कधी कधी तिथल्या रूम पण पॅक असतात तर नाही मिळत, पण आम्हाला मिळाल्या म्हणून आम्ही घेतलं. आणि मग आम्ही सकाळी निघालो स्वामींच्या महाराजांच्या दर्शनासाठी. तर इथे बघा स्वामींची भरपूर अशी भव्य अशी मूर्ती आहे. तर हे बहुतेक कोणाकोणाला असं ते कुठे आहे काय ते समजत नाही. तर जे अन्नछत्र आहे त्याच्याच बाजूला आहे, पण ते थोडंसं पाठीमागच्या साईडला आहे. तर आम्ही पहिल्यांदा तिथे गेलोच नाही, म्हटलं अगोदर दर्शन घेऊन येऊया. आणि मग सकाळी छान असं लहान मूल म्हणजे घरात लहान मुलं वगैरे सोबत होती, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं निवांतच आमचं सगळं चाललं होतं. त्याच्यामुळे आम्ही थोडासा मोठा कार्यक्रमच केला होता, त्यामुळे आम्ही काही घाई गडबड अजिबात केली नाही. छान असं निवांत आवरून आम्ही आलो सकाळ सकाळी असं. आणि मग इथे स्टार्ट होतं जिथून भरपूर अशी दुकानं स्टॉल वगैरे आहेत तिथून. तर ही बघा मुलं तिथं असतातच जे टिळा वगैरे लावतात. तर मग म्हटलं ठीक आहे, मग त्यांनी लावलं आणि मग त्यांना विचारलं किती पैसे वगैरे द्यायचे, तर ते सांगत नाहीत, प्रत्येकानं इच्छेनुसार तुम्ही द्या असं म्हणतात. आणि मग त्यांना दिले आणि आम्ही तिथून असं निघालो. तर भरपूर अशा स्वामींच्या मूर्ती, बाकीचं जे जे सगळं आपल्याला देवपूजेला लागतं ते सगळं इथे मिळतं. आणि काय सांगू, असं बघून काय होतं आणि काय करू, किती घेऊ असं होतं खरं तर.
पण माझ्याकडे बऱ्यापैकी सगळं होतंच घरी. आणि मग आम्ही तिथे तर काही थांबलो नाही, फक्त बघत बघत असं आलो आम्ही. आणि हे आहे जे स्वामींचं जे एंट्री आहे जिथून आपण दर्शनाला जातो. खरं तर समाधी स्थळ वेगळं आहे आणि हे स्वामींचं दर्शन हे इथे वेगळं आहे. दोन ठिकाणी थोडंसं अंतर आहे. तर पहिल्यांदा आम्ही इथे आलो, जे वटवृक्ष आहे त्या ठिकाणी आम्ही आलो दर्शनाला. आणि इथे बरं का एक आहे का स्वामींच्या इथे जशी बाकीच्या ठिकाणी भरपूर अशी गर्दी तर भरपूरच असते, पण जे चार चार तास लाईन मध्ये थांबून जे बाकीच्या ठिकाणी थांबावं लागतं वेटिंगला, तसं इथे नाही. थोड्याच वेळामध्ये दर्शन छान होतं. भरपूर वेळ आपण तिथे गाभाऱ्याच्या इथे बसू शकतो. स्वामींचं नामस्मरण, जप आणि भरपूर डोळे भरून मन भरून स्वामींना बघू शकतो. खूप छान आहे. म्हणजे तिथे फक्त एवढंच का व्हिडिओसाठी फोटोसाठी अलाउड नाहीये, आतमधलं काही ते घेऊन नाही देत, त्याच्यामुळे ते आतमधलं दाखवता नाही आलं. आणि गर्दी पण भरपूर होती आणि ते मग खूप बोलतात नका शूट करू वगैरे असं, पण दर्शन मात्र आपण तिथे गेल्यानंतर छानच होतं. आणि मग तिथलं छान असं दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथे बराच वेळ बसलो, फोटो वगैरे काढले. भरपूर गर्दी होती त्याच्यामुळे पाहिजे तसं काय व्हिडिओ आणि फोटो घेता नाही आले. आणि त्याच्यानंतर मी मगाशी तुम्हाला म्हटलं तसं का भव्य अशी स्वामींची मूर्ती, असे उभे राहिलेले स्वामी महाराज आपले, तर तशी आहे. तिथे पण सगळे लोक जातात. आणि तिथं गेल्यानंतर मग आम्ही निघालो समाधी स्थळाकडे. आणि इथे आल्यानंतर बघा भाऊजींना पण जे सोबत होते त्यांना पण मूर्ती स्वामींची घ्यायची होती. तर मग ही छोटीशी दीदी होती, तर तिनं तो पण टिळा लावायचा होता. आणि असं वाटतं ना लहान मुलं काहीतरी काम करून दोन पैसे कमवतात आणि घरासाठी पोटापाण्यासाठी प्रत्येकाला करावं लागतं आणि खूप वाईट वाटतं असं लहान लहान बाळ करायला लागली का. पण मग मग त्यांनी परत डबल लावून घेतलं आणि मग तिला दहा रुपये वगैरे असं दिले. कारण मग काम काहीतरी करतात, असं मागत नाही, त्याच्यामुळे ते एक बरं वाटतं. त्याच्यामुळे आम्ही परत परत ते लाव लावायला आले का ते लावून घेत होतो कपाळाला. आणि छान असं तिथं मूर्ती आम्ही बघत होतो, छान घेतल्या पण. आणि आम्हाला आवाज आला, जवळच होतं ते का आरतीची वेळ झाली होती. आणि बापरे काय सांगू तुम्हाला, जसं ते कानावरती आवाज आला आरती चालू होतीये त्याचा, तर आम्ही पळतच सुटलो, अक्षरशः पळत सुटलो. कारण आरतीच्या वेळेला आम्ही समाधी च्या मंदिराच्या इथं स्वामींच्या गेलो होतो. हे समाधी स्थळ आहे स्वामींचं आणि खरंच दर्शन घ्या स्वामींचं. बापरे एवढे सुंदर आपले स्वामी दिसतायत बघा, खूप छान. आणि इथे तर अजिबात असं नव्हतं शूट करू नका किंवा हे घेऊ नका, खूप गर्दी होती. आणि मला मी तर जेवढा वेळ, हे बघा इथे मी दिसतेय, पण जेवढा आम्ही पूर्ण लांब माग मागे होतो, पुढं भरपूर गर्दी होती, पण साईडला सारून जिथपर्यंत मला जाता आलं तिथपर्यंत मी पुढे गेले आणि आरती चालू झाली होती. आणि खूप छान वाटलं, म्हणजे अंगावरती अक्षरशः शहारे येतात जेव्हा ती आरती आणि स्वामींना बघितल्यानंतर खूप मस्त वाटलं, असं मन भरून येतं. श्री स्वामी समर्थ.
त्यांनी एक लाईन मध्ये दर्शनासाठी रांग केली होती आणि मग आमची पहिल्यांदा बायकांना सोडलं होतं, पण मग ते काही यांनी शूट केलं नाही, कारण तस्मैला घेतलं होतं यांनी, ऋषीला घेतलं होतं भाऊजींनी, त्याच्यामुळे ते थांबले होते. अगोदर बायकांना सोडलं आणि छान असं आमचं सगळं दर्शन मस्त असं झालं. आणि दर्शन झाल्यानंतर मग आम्ही तिथेच मंदिरातच आम्ही बसलो होतो, स्वामींचं नामस्मरण करत मी बसली होती. मग तोपर्यंत यांचं पण लाईनला चालू होते, तर मग त्यांनी पण ऋषीला तस्मैला छान असं डोकं त्यांचं टेकवलं आणि पहिल्यांदाच ते दोघं पण स्वामींच्या दर्शनासाठी तिथे आम्ही गेलो होतो आणि त्यांनी पण छान असं दर्शन घेतलं आणि खूप भारी वाटतं बरं का. अक्कलकोटला असं दर्शन झालंच नाही, स्वामींना बघायला मिळालंच नाही असं अजिबात होत नाही. प्रत्येक वेळी असं गेलं का छान दर्शन होतं. आणि इथे बघा या दादाकडे आम्ही स्वामींची मूर्ती घेतली होती, भाऊजींनी पण छोटीशी घेतली होती आणि माझ्याकडे पण आहे बरं का. पण काय माहिती असं म्हणजे म्हणतात खरं भरपूर अशा मूर्त्या वगैरे घ्यायच्या नाही किंवा असं, पण काही राहवलंच नाही आम्हाला. आणि बघा किती छान अशी ती व्हाईटवाली मूर्तीची तुम्हाला आता बघितली मोठीवाली, तर मग घरामध्ये ठेवायची म्हणून मग आम्ही घेतलीच ती, आम्हाला काही राहवलंच नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो गाणगापूरला जायला. मग छान आमचं दुपारच्या आत आमचं त्या सगळं निवांत असं छान झालं होतं. मग या ठिकाणी आम्ही जेवण वगैरे केलं, तर तेही मी विसरली काय शूट करायचं, ते काय लक्षात नाही आलं माझ्या. आणि मग आम्ही छान असं दुपारचं जेवण वगैरे केलं. इथे काय माहिती तस्मैला काय झालेलं, तो का रडत होता कशासाठी, कारण त्याला आता स्टेअरिंगच्या इथेच थांबायचं असतं, तिथेच गाडी चालवायची असते त्याला आता. आणि मग आमचं जेवण वगैरे छान असं दुपारचं झाल्यानंतर मग आम्ही, कारण मग जिथे अन्नछत्र आहे तिथे खूप गर्दी होती आणि एवढा वेळ लाईन मध्ये थांबून जेवणासाठी किंवा प्रसादासाठी, कारण मग पुढे पुढे पण सगळं नियोजन असं होतं, त्याच्यामुळे ते काही शक्य नाही झालं. मग आम्ही बाहेरच जेवण केलं. आणि हे बघा आहे गाणगापूरचं गेट. तर आम्ही पण फर्स्ट टाइमच आलो होतो इथे, अगोदर गेलो होतो तेव्हा काही शक्य नाही झालं यायला. आणि मग आम्ही इथे संध्याकाळच्या टायमिंगला पोहोचलो गाणगापूरला. तर हे आहे मंदिर आणि म्हणजे एवढा डेव्हलप नाही एरिया, असं साधं आणि छानच आहे ते पण मंदिर वगैरे असं. आणि हे बघा किती छान दिसतंय श्री दत्त.
हे मंदिर आहे. आणि तिथे गेल्यानंतर मग तिथे बाकीचे लोक असतातच का, तुम्हाला जर व्ही आय पीने जर दर्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर एवढं एवढं पेमेंट करा आणि मग दर्शन घ्या करून असं. पण म्हटलं आहे आपल्याकडे वेळ तर काही गरज नाही वाटली आम्हाला. म्हटलं नाही, आम्ही लाईन मध्ये थांबूनच दर्शन करू, कारण जेमतेम एक हात तासामध्ये होऊन जाईल दर्शन असं. तर तसंच झालं. मग छान असं आम्ही तिथून गेलो. गर्दी तर होती बऱ्यापैकी, पण म्हटलं एका तासामध्ये दर्शन होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही. आणि भरपूर पटापट असं दर्शन होत होतं आणि गायबाऱ्यामध्ये सगळे असे जात होते, कारण ते खाली असं आहे, खोल असं आहे. तर मग आम्ही लाईन मध्ये उभं राहून वेळ होता, एवढी काही घाई आम्ही केलीच नाही, कुठेच नाही गेल्यापासून. तर एखाद दिवस एक्स्ट्रा झाला म्हटलं तरी चालेल, पण निवांत सगळं करायचं, प्रत्येक वेळी घाई घाईमध्ये नको करायला करून. आणि हे बघा, हे असं ते अशा लाईन सगळ्या पार करून आल्यानंतर खाली असं उतरून जायचं. आणि मग ते हे जे मंदिर आहे तर इथे जे आमचे साहेब उभे राहिले तिथेच दत्त महाराजांचं स्थान आहे. पण तिथे पण त्यांनी काही शूट करून नाही दिलं किंवा तो एरिया असं दाखवून फोटो वगैरे काढायला अलाउड नाहीये तिथे. तर त्यामुळं मी साईडचंच घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्ही असं खाली आलो, कारण आम्ही पण इथे पण फर्स्ट टाइमच आलो होतो, त्याच्यामुळं आम्हाला आम्ही सगळं बघत होतो काय आहे वगैरे असं. आणि छान असं श्री दत्त निर्गुण मठ खूप भारी आहे ते, पण तेवढं डेव्हलप अजून काही झालेलं नाही असं वाटलं आम्हाला, कारण तिथं तेवढं असं नाही, कारण तो एरिया के ते स्थळच तसं आहे. कारण हे अँगल दिसतायत बघा, म्हणजे असं म्हणतात ज्यांच्या अंगात येतं, ज्यांना भूत बाधा वगैरे असं काही झालेलं असेल तर ती लोक जर या ठिकाणी आलीत तर त्यांचं ते कायमचं निघून जातं आणि परत त्यांच्या अंगात येत नाही, त्यांना भूत भूताटकीचा असा काही त्रास होत नाही असं म्हणतात. मला पण काही जास्त त्यातली काही माहिती नाही, मी पहिल्यांदाच बघितलं हे. आणि हे जे अँगल दिसतायत तर त्याच्या वरतीपर्यंत कसेही चालतात वगैरे असं आहे ते. तर ते पण शूट करायला अलाउड नव्हतं होत तिथं, जे त्यांचे रिलेटिव्ह आहे तर ते ओरडत होते, त्याच्यामुळे जास्त काय मी दाखवलं नाही, म्हटलं एक सांगायचं म्हणून थोडंसं मी घेतलं. तर मग ते झाल्यानंतर आम्ही रात्री मग बाहेर असं हॉटेललाच जेवण केलं. उशीर खूप झालेला, आम्ही त्याच गोष्टीसाठी जास्त वेळ आम्ही तिथं थांबलो होतो का आम्हाला ते, आणि भरपूर अशा अंगात आलेले होते, भरपूर जण होते आणि खूप डेंजर असं होतं ते सगळं, तो आवाज वगैरे सगळं असं. आणि ते त्या गोष्टीला तिथे खूप जास्त महत्व आहे आणि ते सगळं म्हणून बघायला आम्हाला उशीर झाला. आणि मग आम्ही तिथनं निघाल्यानंतर आम्ही रात्री बाहेरच जेवण केलं आणि आम्ही रिटर्न अक्कलकोटला मुक्कामाला येणार होतो, कारण अक्कलकोट ते गाणगापूर जास्तच अंतर नाहीये, त्याच्यामुळं मग आम्हाला तुळजापूर पण दुसऱ्या दिवशी करायचं होतं, म्हणून आम्ही रिटर्न परत अक्कलकोटला येऊन मुक्काम केला.
नेक्स्ट व्लॉग आपला तुळजापूरचा असणार आहे, तर तोही नक्की बघा.
तर.
आणि खूप खूप धन्यवाद हा व्लॉग बघितल्याबद्दल. अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.